नाही नाही, ते याला लावायचं.
फोन घ्या, फोन घ्या, पाहुण्याचा फोन आहे, पाहुणे परेशान होतात फोन. असं
पहिलं वर वरून बघ, बूट काढून घेऊन डायरेक्ट. दोन मग घ्या, नाही दोन मग.
मध्ये जायचं मध्ये. कुठे आहेत आपले सुरडकर साहेब? या आई कुठे? आई सुरडकर आई, अरे आई समोर या.
बा शॉर्ट शॉर्ट घेतले.
कैची कुठे? कैची कुठे? कैची कुठे?
हा, मी घेतलं.
कैची. आई या, आई या, या समोर या. सर्व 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 घ्या शूटिंग हो. हा सर, या इकडे. चला या आई सुरडकर आई या, सुरडकर साहेब या. हा या इकडे. असं शॉर्ट चला या वर या, वरच्या पायरी या, वरच्या पायरी या. तुम्ही दिसले पाहिजे व्हिडिओमध्ये. आई घ्या, कैची घ्या. आई आई तुमच्या हाताला घराचे ओपनिंग.
तावा.
जुनं माणूस का आला बाबा? खोड जुनं खोड उचा का कापा इथं कापायला
काप. अलीकडे अलीकडे.
अलीकडे पलीकडे कापा कापा.
हा, काप इथं, काप.
काप ना, काप ना.
सगळंच कापा लागते ना मग. मधात जायचं ना आपल्याला. सोडा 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 सोडा, मध्ये जायचं आपल्याला. हा म्हणा. हा दादा पूर्ण शूट घराचं शूटिंग घे दादा. दादा सर्व घे, हे स्टेज घे, स्टेज घे सर्व, हे स्टेज घे सर्व, लाइटिंग वगैरे सर्व घ्या. बसा चला बसा बरं.
कसं पाहिलं होतं तरी.
सर्व बसा बसा
तिकडे घे बाई.
बसा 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 बसा
नाही बाई.
बसा. चल भाऊ बसा.
एक आहे ना.
अरे पोरगी काढू लागली रे.
या रिझर्व पण घे.
कोण लागतील धागा? कस का धागा खाली आला रे भैया? कुठे विषय कोण लावला तू? टेप लावला कोण होतं? डबल जिम्मेदार पकडला होता ना.
कोणता?
धागा लावायला कोण होतं?
नाही, मी नव्हतो.
तुम्ही नव्हते का? हा, धागा लावायला एक जण होते कोणतरी. बसा सर्वांनी खाली बसा बरं.
आता पुढे सारखा.
आता तुझी मम्मी
चांगलं.
बसा बसा बसा.
पकड़ वाला इसको.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, श्रद्धा संपन्न सुरडकर परिवार आजच्या या मंगलमय प्रसंगी आज सकाळच्या वेळेला आयुष्यमान संजय शंकरराव सुरडकर, त्यांच्या धर्मपत्नी बौद्धोपासिका अलकाबाई संजय सुरडकर, त्याच्यानंतर त्यांचे चिरंजीव आयुष्यमान विशाल सुरडकर, त्यांची धर्मपत्नी मधु मधुमिता मधुमिता विशाल सुरडकर, तुषार संजय सुरडकर आणि संपूर्ण त्यांचा परिवार, या परिवाराने मोठ्या कष्टातून परिश्रमातून ही जी काही वास्तू उभी केली, या वास्तूचं उद्घाटन ज्याला आपण गृह प्रवेश विधी म्हणतोय, या गृह प्रवेश विधीच्या कार्यक्रमाला बौद्ध धर्माच्या विनयाला अनुसरून या ठिकाणी संपन्न करत असताना सुरडकर परिवाराकडून बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेचं या ठिकाणी प्रथमतः पुष्प धूप दीपाने पूजन होईल. सुरडकर परिवारामध्ये संजय सुरडकर यांच्या मातोश्री बौद्ध उपासिका सुमनबाई सुरडकर या आईंना मी या ठिकाणी प्रथमतः सूचना करतो की आपण समोर येऊन बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पुष्प धूप दीपाने पूजन करावं. सुमनबाई सुरडकर आई या. ठीक आहे, दोन्ही हाताने बुद्धाला ठेवा, ठेवा बुद्धाला ठेवा असं, आणि या बाबासाहेबांना ठेवा, पडू द्या पडू द्या, बाबासाहेबांना ठेवा असं, खाली बसून दर्शन करा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. त्यानंतर आयुष्यमान बौद्ध उपासक संजय शंकरराव सुरडकर आणि त्यांच्या धर्मपत्नी बौद्ध उपासिका अलका संजय सुरडकर हे दोघ जण या ठिकाणी पुष्प धूप दीपाने पूजन करतील. हातामध्ये ठीक आहे, दोन्ही हाताने बुद्धाला ठेवा, ठेवा बुद्धाला सोबत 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 असं बाबासाहेबांना हार टाका दोघ जण सोबत सोबत.
ठीक आहे, याच्यात टाका. नाही ना, एक यांच्याकडे घ्या. खाली बसून वंदन करा. त्यानंतर आयुष्यमान विशाल, विशालच्या अगोदर त्यांचे चुलत्याच काय नाव?
हा
काय नाव त्याचे लिहिलं का?
विनोद सुरडकर. हा,
नाही लिहिलं ना? तुम्ही सांगलंच नाही, तुम्ही कसं लिहिलं?
विनोद सुरडकर म्हणले तुम्हाला विनोद सुरडकर.
विनोद, हा विनोद शंकर सुरळकर, विनोद शंकर सुरळकर आणि त्यांच्या धर्मपत्नी बौद्धोपासिका रमा विनोद सुरळकर हे दोघ जण या ठिकाणी पुष्प धूप दीपाने पूजन करतील.
हा, उमा.
चला या विनोदराव, चला दोघं दोघं सोबत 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 दोन्ही हाताने बुद्धाला ठेवा, ठेवा बुद्धाला, बाबासाहेबांना ठेवा, बाबासाहेबांना ठेवा.
घे
एक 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 त्यांच्या हातात एक, त्यांच्या हातात एक घ्या. हां, आणि एक मेणबत्ती पेटवा. एक मेणबत्ती पेटवा. हा विझवा, विझवा, इथे लावा आपलं असं लावा ताई.
किती मानलं की.
खाली बसून दर्शन करा. थोडं मागे सरका. चला बसा ताई, मागे सरका, थोडं जागा द्या.
मग सर मग सर.
करा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. त्यानंतर विशाल संजय सुरडकर आणि त्यांच्या धर्मपत्नी बौद्धोपासिका मधुमिता विशाल सुरडकर दोघ जण पुष्प धूप दीपाने पूजन करतील.
हे
चला कुठे आहे विशाल बाबू? विशाल कुठे आहे? चला चला चला, हे घ्या. दोन्ही हाताने बुद्धाला ठेवा, बुद्धाला ठेवा, दोन्ही हाताने ठेवा. असं हे बाबासाहेबांना ठेवा, बाबासाहेबांना ठेवा. हे घ्या. एक मेणबत्ती लावा, एक मेणबत्ती, मेणबत्ती लावा.
खाली बसा. त्यानंतर कोमल सुरडकर आणि अनिकेत सुरडकर हे दोघ जण बहीण भावंड पुष्प धूप दीपाने पूजन करतील. चला पुढे. माधवी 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 बाई, मी मेन मालक आहे ती घराची. अं, चला पुष्प एकटीच आहे का?
हा.
बरं बरं, आता लवकर आणा जोडीदार. हे घ्या, दोन्ही हाताने बुद्धाला ठेवा ठेवा. असं महादेवी बाई बाबासाहेबांना ठेवा. हा, खाली बसून वंदन करा, वंदन
नमम नमामि करा पिल्लू.
पाय पड पहिले.
करा, वंदन करा,
पाय पड.
नमम नमामि करा,
करा,
मग कर.
करा खाली.
नमो नमो करा,
पड पाय, पड पाय.
बसा खाली.
हा.
नमम नमामि करा.
नमो नमो करा.
बुद्धं नमामि करा.
पाय पड. पाय पड ना, हात जोड ना.
बुद्धं नमामि.
हात जोड.
करा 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 करा.
आता नाही करणार. हात जोड, हात जोड.
अशा पद्धतीने या ठिकाणी सुरडकर परिवाराकडून पुष्प धूप दीपाने या ठिकाणी पूजन झालेलं आहे. विधिवत कार्यक्रमाला सुरुवात करूया.
जोड.
कार्यक्रमाला सुरुवात करत असताना सर्व उपस्थितांना महत्वाच्या दोन सूचना आहेत बघा. सूचनेकडे सर्वांनी बारकाईने लक्ष द्यायचं आहे. पहिली सूचना अशी आहे, ज्यांच्याकडे कुणाकडे आपला मोबाईल असेल त्यांनी फक्त वीस मिनिटांसाठी आपला मोबाईल सायलेंट मध्ये करून ठेवायचा आहे. आपल्या वैयक्तिक मोबाईलमुळे या कार्यक्रमामध्ये अडथळा निर्माण होणार नाही याची आपण सर्वांनी दक्षता घ्यायची आहे. बऱ्याच ठिकाणी काय होतं, कार्यक्रम चालू असते, वंदना प्रवचन चालू असते आणि मधातच कोणाच्या तरी मोबाईलची मोठ्याने बेल वाजते आणि सर्व लोकांचं लक्ष त्या मोबाईलच्या बेलकडे जाते आणि म्हणून आपल्या वैयक्तिक मोबाईलमुळे कार्यक्रमामध्ये अडथळा होणार नाही याची आपण सर्वांनी दक्षता घ्यायची आहे.
हॅलो. हॅलो,
पूर्व सूचना देऊन सुद्धा जर एखाद्याच्या मोबाईलची यदा कदाचित जर बेल वाजलीच तर तो मोबाईल या ठिकाणी जप्त केला जाईल आणि पाचशे रुपये दंड राहील.
कोण आहे? हॅलो.
पाचशे रुपये दंड भरण्याची वेळ आणि मोबाईल जप्तीची वेळ आपल्यावर येऊ नये म्हणून आपापल्या मोबाईलची खबरदारी आपण घ्यायची आहे. दुसरी सूचना अशी आहे की हा कार्यक्रम बौद्ध धर्माच्या विनयाला अनुसरून या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होत असताना आपसामध्ये कोणी बोलायचं नाही. सर्वांनी हा कार्यक्रम समाप्त होईपर्यंत कोणी आपसामध्ये बोलायचं नाही.
हं?
ज्यांना गपचूप राहणं जमत नाही
मला कॉलेजचे कोणतरी लोकेशन मागते, हे धर ना.
त्यांनी आपल्या जागेवर उठायचं. बाहेर मंडप टाकलेला आहे, त्या मंडपामध्ये जाऊन खुशाल गप्पा मारायच्या, परंतु कार्यक्रम चालू असताना कोणी आपसामध्ये बोलायचं नाही.
हे धर ना, मला कोणतरी लोकेशन मागते. अरे हे बोल मग, ए बोल ना मग.
ह्या महत्वाच्या दोन सूचना आपल्या सर्वांसाठी होत्या. सर्वांनी हात जोडा. थोडं समोर या बरं.